नमस्कार मंडळी, नुकताच बहुप्रतीक्षित असा छावा चित्रपट रिलीज झाला. शिवछत्रपतींचा छावा असलेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या संपूर्ण जीवनपटाचा सुंदरसा आलेख प्रेक्षकांसमोर उभा करण्यात दिग्दर्शक कमालीचे यशस्वी झाले आहेत. यामध्ये पार्श्वसंगीताचा जेवढा वाटा आहे तेवढाच वाटा यातील दृश्यांचाही आहे. ही दृश्ये राजस्थान फिल्म सिटी तसेच महाराष्ट्रातील भोर आणि वाई येथे चित्रित करण्यात आली आहेत. यातील बरेच सीन हे सातारा जिल्ह्यातील वाई आणि आसपासच्या परिसरात चित्रित करण्यात आले आहेत. यातील सर्वात सुंदर असलेला संभाजीराजे शिवपिंडीचे पूजन करत असल्याचा सीन हा साताऱ्यापासून जवळ असलेल्या लिंब गावानजीक बारामोटीची विहीर या ठिकाणी शूट झाला आहे. या विहिरीत प्रवेश केल्यानंतर दोन्ही बाजूंना पाण्याचे हौद असल्याप्रमाणे रचना असून याच ठिकाणी शिवपिंडीचे संभाजीराजे पूजन करत असल्याचे दाखवले आहे. संपूर्ण महाराष्ट्रात ही विहीर बारा मोटांची विहीर म्हणून प्रसिद्ध आहे. संभाजीराजे संगमेश्वरमध्ये सरदेसाई वाड्यात मुघल सैन्याबरोबर लढत असल्याचे दाखवणारा सीन हा भोरच्या राजवाड्यात शूट केला असला तरी राजवाड्याबाहेरचा युद्धाचा सीन आणि साखळदंडाने राजांना पकडले असल्याचा सीन हा वाई शहराच्या पश्चिमेला असणाऱ्या मेणवली गावातील कृष्णा नदीकिनारी असलेल्या नाना फडणीस यांच्या वाड्याच्या जवळ असलेल्या घाटावर शूट केला आहे. या ठिकाणी संभाजी राजेंचा त्वेषाने लढणारा प्रसंग चित्रित केला असून त्यांना कैद केल्याचे आणि संभाजीराजे मुकर्रब खान आणि दोघा शिर्के बंधूंकडे अत्यंत रागाने पाहत असल्याचा सीनही येथेच चित्रित करण्यात आला आहे. हा सीन याच वाई शहराच्या पश्चिमेला असणाऱ्या धोम धरणाच्या काठावर चित्रित केला आहे.